बघा कसा मस्त झालाय चिक चुलीवरचा, दिसला का? पांढरा शुभ्र नुसता दृष्ट लागायसारखा आलाय. तर चला आता घालूया वरती कुरवडे. आज उशीर झालाय. तर बाळा कलरची डबी हातामध्ये, थोडासा कलर घालायचा आहे. आणि 4 दिवस झालं एकाच गिरायकाच्या कुरवड्यात. चला.
15 किलो ना? 15 किलो कुरवड्या.
15 नाही, 20 किलो.
20 किलो कुरवड्या. एवढी मोठी ऑर्डर आलेली आहे. तुम्ही पण पटापटा ऑर्डर टाका. बंद करू.
वरती जायचं म्हणलं की लय अवघड आहे.
चल चल पटापटा चल.
गोळेवर येते पायाचे.
हॅलो काकू.
Hello, how are you?
I am fine.
I am fine. चढाई कसं होतं? I am fine.
लय भारी वाटतंय का नाही?
फाईनच निघतोय.
किती पाय पडतात इथं घालायचे.
आता काय करायचं?
इथं आर आहे, ह्याला आर.
असा वस्तू ठेवायचा आणि हे ठेवायचं.
पाणी गार घ्या, चाल गरम.
हा.
दे भरून.
तेलो आतापर्यंत किती किलो झाले असते त्या?
आतापर्यंत होय?
हां.
30 किलोची झाली. चालू आहे. मला वाटलं बंदच केलं.
30 किलोच्या अजून 10 किलोची आली काय?
मस्त अजून.
लय आहे ते.
10 पण 20 किलोचं अजून.
नाही ग. कोण आहे बाई ग म्हणते? सासूबाईंनी हेच केलं बाई.
काय?
जरा थोडाच द्या. आताच आले काय? एवढा उशीर झाला ना? झाला बाई आज उशीर.
सगळं वस्तूर ही होतंय, काय करावं?
गो.
थोडा काढ आता, परत लय कुरवड्या झाल्यावर काढ.
मला काही दिसेना झालंय उन्हानं मोबाईलमधलं.
काय डोक्याला नेऊन पाहिजे होतं काय
मला लागलं उन्हाळा.
डोक्याला आवरत बसावं लागतं.
कसलं ऊन तापतंय.
छान झालाय चिकन. हा, रोजच छान.
कागद पुरल ना? हा तुकडा म्हणा दुसरा आता काय.
चालू का व्हिडिओ? टाका म्हणा पटापट ऑर्डर, पांढऱ्या शुभ्र घरच्या कुरड्या.
प्युअर माल.
प्युअर माल घरगुती चुलीवरचा. घेऊन बघा एकदा.
एकदाच नाही, लय वेळा घेऊन बघा. अशी कुरवडी तुम्हाला जगामध्ये कुठे भेटणार नाही.
एकच कुरडी करायची.
जगामध्येच होय.
अख्ख्या सृष्टीमध्ये बस.
एवढे वर्ष झाले अजून कोणी सुद्धा नावं ठेवली नव्हती कुरवडीला.
मग विषय आहे का?
म्हणजे हेच आहे ना.
करतोयच तसं तर.
कसूर कुठल्याच का ह्याच्यात.
उन्हा तानाचं मरल एखादं. ऐकून बासरी वेडी झाली रात बासरी
सख्या सख्या घालून कुरड.
तर माझ्या
झाली राधा ऐकून.
तुमच्या वर्षाचे असेच असायचे की कुरवड का नाही?
बोल तरी.
अगं थांबा, इथं घाम यायला लागला, मग ऊन लागायला लागले.
हा ते हा ते आणून ठेव त्यातलं तिथं हे करून.
अयो राणी.
काय ग?
आता ते हे झालं
अयो येईल बाहेर. कुठं लागतंय.
काकू राहू द्या.
शेवटचं शेवगा जास्त लय.
जाऊ दे बाय बस.
सांडगी घालायची. मग काय करायचंय? ते मोठ्या ह्याच्यात घ्या.
घालू की.
त्या अजून एक होतोय शेवगाई.
कुठले?
ते मोठं घ्या माझं.
एखादा थोडा करा बरं.
हा.
हे धर अजून. बस झालं.
बस बाया, ती शेवगा वाकायला लागला राणी.
मोडल.
मग काय तर घेतात कट्टा मोडी होईल.
येड्यावर करायला.
काय?
तिथंच टाकायचं.
हा.
ते तर मग हात खराब आहे आता.
होय खा. घे की, चांगला आहे.
हात हात.
कसा येतो मग?
आता इथं नाही बी तुला काय द्यायला.
दो ह्याच्यात.
हा, या इथं पाणी आहे, धु.
वत की डायरेक्ट तशी.
दो की हात.
वर त्याच्यातच धु.
बुड.
अरे इथं ये. कोणाकोणाला आवडते खरवड अशी सांगा. मला तर खूप आवडते, मस्त लागतं खायला हे. म्हणजे चिकाची खारवड खायला.
बस करू का?